आपल्याला सगळ्यांना mahabharat तर माहीतच आहे, पण महाभारतातील ऐकिवात नसलेल्या अशा काही गोष्टी आहे ज्यातील एक गोष्ट आज मी तुम्हाला सांगणार आहे. युधिष्ठिराचा आरसा. एक दिवस युधिष्ठिराला एक जादूचा आरसा भेटीच्या रूपाने मिळाला. जेव्हा कोणी त्या आरशासमोर उभं राही तेव्हा त्याला आरशात स्वतःऐवजी त्या व्यक्तीचा चेहरा दिसायचा ज्या व्यक्तीबद्दल तो सर्वात जास्त विचार करतो. pandav आणि त्यांचे साथीदार मौज मज्जा करत होते. कोणी त्या आरशात आपले प्रेमिका, कोणी आपले पती, तर कोणी सोन्या चांदीचे दर्शन घेतले. एक दिवस krushna त्यांना भेटायला आला. पांडवांना हे पाहायची उत्सुकता होती की krushna कोणाविषयी विचार करतो. अर्जुनने सांगितले, krushna माझ्या बाबतीतच विचार करीत असणार, ज्याच्याशी सर्वजण सहमत देखील झाले. परंतु त्यांनी बघितलं की आरशात shakuni मामा फासे टाकत आहे. arjun म्हणाला, krushna, जर तुम्ही राधा, रुक्मिणी किंवा सत्यभामेचा विचार करत असतात तर मी समजू शकलो असतो. आम्ही सगळे तुमचे मित्र आहोत, भक्त आहोत, भाऊ आहोत, परंतु आमच्यापैकी कोणी दिसलं नाही, भीष्म किंवा द्रोण देखील नाही. तुमच्याजवळ याचं उत्तर आहे का? यावर कृष्णाने उत्तर दिलं, अर्जुना, खूप सरळ गोष्ट आहे. shakuni नेहमीच काही ना काही नाही चाल खेळत असतो. त्याला अशी चिंता असते की मी त्याची प्रत्येक खेळी उद्ध्वस्त करून टाकेन. तुम्हा सगळ्यांपेक्षा देखील जास्त तो माझा विचार करतो, म्हणूनच मी देखील सदा सर्वदा त्याचा विचार करतो आणि आपली खेळी त्या हिशोबाने खेळत असतो.